ICICI बँकेतील सोन्याच्या फसवणुकीचा गुन्हा लपविण्यासाठीच फिर्यादीने खोटा गुन्हा दाखल केला असल्याचा खळबळजनक दावा ॲडव्होकेट सचिन माने यांनी न्यायालयात केला. या मुद्द्यावर जोरदार युक्तिवाद करत त्यांनी फिर्यादीचीही चौकशी करण्याची मागणी केली. बोगस सोने विक्रीचे खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी देत दत्तवाड, तालुका शिरोळ येथील सराफाकडून 5 लाख रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी माजी नगरसेवक मनोज साळुंके, सामाजिक कार्यकर्ते बाजीराव कुंभार आणि शहानवाज मुजावर यांना शिवाजीनगर पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणात पोलिसांनी न्यायालयाकडे संशयित आरोपीसाठी 10 दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी केली होती. मात्र बचाव पक्षाचे वकील ॲडव्होकेट सचिन माने यांनी फिर्यादीच संशयित असल्याचा मुद्दा उपस्थित करत त्याचीही चौकशी होण्याची गरज असल्याचे स्पष्ट केले. पोलिसांनी न्यायालयात स्पष्टीकरण देताना फिर्यादीचीही चौकशी सुरू असल्याचे सांगितले. यावर विचार करून न्यायालयाने आरोपींना 28 मार्चपर्यंत 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. मनोज साळुंके हे माजी नगरसेवक आणि माजी शिक्षण समिती सभापती असून त्यांनी सामाजिक कार्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. बाजीराव कुंभार हे सर्वसामान्यांना मदत करणारे कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. त्यामुळे या प्रकरणामुळे इचलकरंजीत उलटसुलट चर्चांना उधाण आले आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असून सत्य काय आहे हे न्यायालयीन प्रक्रियेत स्पष्ट होणार आहे.